आज नारळी पौर्णिमा, अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डी. आपण आज आदिमाया आदिशक्ती भगवतीचा याग करत असतो. सप्तशतीचा पठण करून भगवतीला पूर्णाहुती झाल्यानंतर आदिमाया आदिशक्ती मंदिरात प्रस्थान. ज्या भाविकांची माता भगवतीला यज्ञ मंडपात आहुती देण्याची, यज्ञ करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी हे अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान मंदिर खुलं आहे. अमावस्या, पौर्णिमा व दुर्गाष्टमीच्या दिवशी माता भगवतीची ही पूजा विधी केली जाते. त्याचसोबत हे यज्ञ जे आहे, सप्तशती पाठाचा काली इच्छापूर्ती याग केल्याने मनातल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि त्याचसोबत माता भगवतीचा विशिष्ट वरदान प्रदान होत असते. जसं आपण बगलामुखीला अनुष्ठान करतो, तिथं एक विद्याची पूजा होते, तसं या यज्ञामध्ये 10 दशमहाविद्यांची पूजा केली जाते. म्हणजे दशमहाविद्यांची कृपा आशीर्वाद आपल्याला या यज्ञ माध्यमातून मिळत असतात. म्हणून ज्या भाविकांची इच्छा या यज्ञ करायची आहे त्यांना मी व्हॉट्सअप नंबर माझ्या आयडीला दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज करा. हे पूर्णपणे निशुल्क याग असणार आहे. आणि त्याचसोबत ज्या भाविकांचे काही प्रश्न उत्तर असतील किंवा ज्यांना भगवती पुढं गाराणं मांडायचं आहे त्यांनी या दिवशी श्रीफळ आपल्या घरातून इच्छा बोलून आणायचं आहे आणि यज्ञ मंडपात यज्ञकुंडामध्ये सोडायचं आहे. हा सर्वात योग्य भगवतीपर्यंत आपली इच्छा पोहोचवण्याचा मार्ग आहे.